भारतीय जनता पक्षाला दिले. आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चौथ्या नंबरवरती आहे. या ठिकाणी अमेरिका आणि चीनला सुद्धा मागं टाकून जाईल. उजनी धरणातनं पाणी आणण्याचं काम या ठिकाणी करू आणि लातूरचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू. लातूरची महानगरपालिका या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये 2/3 बहुमताने आल्याशिवाय राहणार नाही. एक स्मार्ट लातूर आम्ही अशा प्रकारचं ठरवलंय. एक या ठिकाणी आदर्श चंदीगड बनवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू. आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर जातोय. वेगळ्या प्रकारचं देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं निर्माण करण्याचं काम करतोय. हे निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशीच आपला आशीर्वाद.
प्रभाग क्रमांक 18 मध्ये अदिती अजित कव्हेकर यांच्या प्रचाराला वेग. प्रभाग क्रमांक 18 मधील उमेदवार अदिती अजित कव्हेकर यांच्या प्रचाराने आता जोर धरला असून मतदारांकडून त्यांना भरभरून प्रतिसाद मिळत आहे. कव्हेकर कुटुंबाने गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक बांधिलकी जपत समाजातील गरजू घटकांना सातत्याने मदतीचा हात दिला आहे. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर केलेल्या कार्यामुळे आज त्यांच्याबद्दल जनतेत मोठा विश्वास निर्माण झाला आहे. या महानगरपालिका निवडणुकीत अदिती अजित कव्हेकर यांना नागरिकांकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून त्यांच्या प्रचार सभांना मोठ्या प्रमाणात गर्दी होताना दिसत आहे. येत्या 15 तारखेला होणाऱ्या मतदानात प्रभाग क्रमांक 18 मधून अदिती अजित कव्हेकर या प्रचंड बहुमताने विजयी होतील असे स्पष्ट चित्र सध्या दिसून येत आहे.
परत सांगायचं का? तर आता आपण बघितलं की महाराष्ट्रामध्ये नगरपंचायत आणि नगरपालिकेच्या निवडणुका आत्ता झाल्या. त्या निवडणुकीमध्ये महाराष्ट्रातल्या जनतेनं सर्वाधिक अशा प्रकारचा आशीर्वाद आणि मतदान भारतीय जनता पक्षाला दिलंय. जवळपास 137 नगराध्यक्ष या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये झालेले आहेत. आणि त्याच पद्धतीनं आज आपण बघतोय की आता महापालिकेच्या निवडणुका या ठिकाणी चालू आहेत. त्या निवडणुकीच्या माध्यमातून बऱ्याच संख्येनं या ठिकाणी नगरसेवक बिनविरोध निवडून आले आहेत. त्यामुळं आज ज्या प्रकारचं वातावरण महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे ते पाहिल्यानंतर मी आपल्याला सांगेन की या ठिकाणी किमान 2/3 अशा प्रकारचं बहुमत या ठिकाणी भारतीय जनता पक्ष, अजित पवार आणि या ठिकाणी एकनाथराव शिंदे साहेबाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. त्याचं कारण अशा प्रकारचं आहे की आज संपूर्ण देशामध्ये ज्या पद्धतीनं नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली भारत देश जो या ठिकाणी जी प्रगती करतो, जे काम करतोय, तर ते जर बघितलं तर एक आश्चर्यचकित अशा प्रकारचं आहे. मी आत्ताच बोलल्याप्रमाणे मी आपल्याला सांगेन की डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांच्या कारकिर्दीमध्ये भारत 13व्या नंबरवरती जगामध्ये होता. आज नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली चौथ्या नंबरवरती आहे आणि येणाऱ्या काळामध्ये तो 6 महिन्यामध्ये तिसऱ्या जाईल आणि 2040मध्ये तो 1 नंबरचा या ठिकाणी अमेरिका आणि चीनला सुद्धा मागं टाकून जाईल.
लातूर शहरामध्ये जी सत्ता होती ती 2.5 वर्ष भाजपची होती, 2.5 वर्ष काँग्रेसची होती. आता कशा प्रकारचा लोकांचा प्रतिसाद मिळतो, कामं कशा प्रकारचे?
आता विषय कसा आहे की लातूरमध्ये आत्तापर्यंत नगरपालिका आणि आता महापालिका याचं जर बघितलं तर आता मी मगाशी सांगितल्यासारखं 2 नगरपालिका आणि एक 2.5 वर्षाची आमची महापालिका एवढी सोडलं तर या ठिकाणी काँग्रेसच्या शिवाय दुसऱ्याला नगराध्यक्ष होता आलं नाही. एवढं वर्ष लातूरमध्ये आत्तापर्यंत म्हणजे काँग्रेस पक्षानं या ठिकाणी सत्ता भोगली, परंतु आपण बघितलं असेल की लातूरमध्ये आज पिण्याचं पाणी नाही आहे. पिण्याची मांजरा धरणातनं योजना करण्याचं काम मी या ठिकाणी आमदार असताना 150 कोटीची योजना त्यावेळेस आणली होती. त्याच्यानंतर एक फुटभर पाईपलाईनसुद्धा इथं लातूरमध्ये केलं नाही आणि त्यामुळं जे उजनी धरणातनं पाणी आणण्याचं भूमिपूजन गेल्या 25 वर्षापूर्वी या ठिकाणी काँग्रेसचे माजी मुख्यमंत्री साहेबांनी या ठिकाणी केलं होतं, ते पाणी अद्याप आलं नाही. तर आत्ता कालच आपण बघितलं असेल की आमच्या राज्याचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी अशा प्रकारची घोषणा केली आहे की उजनी धरणातनं पाणी आणण्याचं काम या ठिकाणी करू आणि लातूरचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू. तर लातूरचा पाण्याचा प्रश्न निश्चितपणे सोडेल. त्याचबरोबर लातूरमध्ये आता आपण बघतोय की लातूरची महानगरपालिका या ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या ताब्यामध्ये 2/3 बहुमताने आल्याशिवाय राहणार नाही. आणि ते आल्यानंतर आम्ही या ठिकाणच्या जनतेला असा विश्वास देऊ इच्छितो आपल्या माध्यमातून की लातूरचा पाण्याचा प्रश्न आम्ही सोडू, लातूरचा स्वच्छतेचा प्रश्न नसेल, पार्किंगचा प्रश्न मोठ्या प्रमाणामध्ये आहे, त्यासाठी ज्या पद्धतीनं पुण्यामध्ये इमारती बांधून तिथं पार्किंग केली जाते त्या पद्धतीनं करण्याचं काम. सुरक्षेचा प्रश्न मोठा आहे. लातूरमध्ये अनेक ठिकाणी आपण बघतोय की इथं मोठ्या प्रमाणामध्ये अपघात होत आहेत, या ठिकाणी मोठ्या प्रमाणात बाकीच्या गोष्टी होत आहेत, तर त्याला सुद्धा दूर करण्याचं काम निश्चितपणे करून एक स्मार्ट लातूर आम्ही अशा प्रकारचं ठरवलंय की ज्या पद्धतीनं देशामध्ये चंदीगड जे पंजाबची राजधानी आहे, जे नवीन शहर आहे, ज्या पद्धतीनं वसले आहे त्याप्रमाणे लातूरला एक या ठिकाणी आदर्श चंदीगड बनवण्याचं काम आम्ही या ठिकाणी करू आणि सर्व जनतेला या निमित्तानं एक वेगळ्या प्रकारची सुविधा पुरवण्याचं काम निश्चितपणे आम्ही देऊ.
मतदारांसोबत संवाद साधताना आपण म्हणलात की जर आम्ही संवेदनशीलतेने वागतो, काय विषय होता तो आपल्या मतदारांना किंवा काही धमकवण्याचा प्रयत्न होतोय?
नाही, आत्ताच तुम्ही ऐकलं असेल की त्यांनी या ठिकाणी जसं आता पाण्याचा प्रश्न सुटत असताना त्या ठिकाणी ते बंद पाडलं आणि बंद पाडून जे पाणी लगेच लोकांना मिळणार होतं त्या ठिकाणी महापालिकेच्या माध्यमातून असेल किंवा या ठिकाणी बाकीच्या एजन्सीच्या माध्यमातून करण्याचं काम केलं जातं. आणि त्याचबरोबर आता त्यांनी नाव घेतलं, आमच्या महाराजांचं नाव घेतलं की त्यांना धमकवणे चालत नाही, त्यांची माझीही भेट झाली. तर अशा प्रकारचं राजकारणाच्या माध्यमातून व्हायला नाही आहे, कारण लातूरमध्ये माननीय शिवराज पाटील चाकूरकर साहेब असतील, त्याचबरोबर आपण बघितलं असेल की गोपीनाथराव मुंडे साहेब इथं होते किंवा या ठिकाणी अनेक लोकांनी जे मग कुठल्याही पक्षाचे असतील त्यांनी एक संवेदनशीलपणे आणि त्याचबरोबर अत्यंत लीनतेनं अशा प्रकारचा एक आदर्श निर्माण करण्याचं काम त्यांनी लातूरमध्ये केलेलं आहे आणि तीच परंपरा आम्ही या ठिकाणी चालवतोय. आम्ही सुद्धा त्याच पद्धतीनं वागून या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करतोय. अपेक्षा अशा प्रकारची आहे की त्याच पद्धतीनं इतरांनी सुद्धा जे काँग्रेसचे कोणी असतील किंवा इतर पक्षाचे असतील तर त्यांनी सुद्धा त्याच पद्धतीनं वागून एक लीनतन लातूरच्या जनतेला न्याय देण्याचा प्रयत्न करावा, त्याला आमची पूर्ण संमती राहील. निवडणुकीमध्ये लढाई होते किंवा निवडणुका होतात, एकमेकाच्या चर्चा केली जाते, ते काही चुकीचं नाही आहे, परंतु कुठेतरी चुकीचं अशा प्रकारचं दहशतवाद निर्माण करू नये या प्रकारची अपेक्षा आम्ही या निमित्तानं करतो. आम्ही
साहेब, निवडणुकी आले की मगच उजनीचं पाणी आठवतं लातूरकरांना, नेत्यांना.
नाही नाही असं नाही आहे. आता मी आपल्याला सांगेन की मी स्वतः म्हणजे मी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा आणखीन बाकीचे इतर नेते मंडळी असतील तर त्या लोकांना म्हणजे अजितदादा पवार सुद्धा असतील, तर कारण तिथं आता पश्चिम महाराष्ट्रातलं पाणी येणार असल्यामुळं त्यांचा प्रश्न मोठा आहे. उजनी कुठे येते? आपल्या ह्याच्यामध्ये येते, म्हणजे तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये येते. तर त्या पद्धतीनं उजनीच्या पाण्याचा प्रश्न आम्ही रितसरपणे लेखी स्वरूपात दिला आणि सातत्यानं आम्ही प्रयत्न करतोय. आज तुम्हाला सांगतो की आम्ही इथं बाजूला आपण मराठवाड्याचं विभागीय स्टेडियम आपण करतोय. ते स्टेडियम इथं होऊ नये आमचं खोपेगाव आणि कव्याला म्हणून काही लोकांनी इतका विरोध केला, त्याला आम्ही हायकोर्टामध्ये जाऊन लेखी ऑर्डर घेतली आणि आता 120 कोटीचं स्टेडियम या ठिकाणी आता काम सुरुवात झालेलं आहे. अशा प्रकारच्या कित्येक योजना आहेत की ज्याला कुठेतरी अडचण निर्माण करून करण्याचा प्रयत्न करतायत आणि म्हणून पाण्याची योजना निश्चितपणे आम्ही या याच्यामध्ये तुम्हाला करून दाखवू अशा प्रकारचा विश्वास आपला.
मोदी सरकारच्या विविध विकास योजनांच्या माध्यमातून 100% भाजपा लातूरमध्ये होईल.
निश्चितपणे जनतेचा विश्वास, भारतातल्या जनतेचा विश्वास, महाराष्ट्रातल्या जनतेचा विश्वास या ठिकाणी मोदी साहेबावरती आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबावरती. कारण आता तुम्हाला माहिती असेल की मध्यंतरी ज्यावेळेस आमचे ठाकरे साहेब होते आपले मुख्यमंत्री म्हणून, त्यांच्या काळामध्ये आपला महाराष्ट्र 6व्या क्रमांकाला गेला होता. आता या ठिकाणी देवेंद्र फडणवीसच्या कारकिर्दीमध्ये महाराष्ट्र आता पहिल्या क्रमांकावर जातोय आणि एक वेगळ्या प्रकारचं देशामध्ये एक वेगळ्या प्रकारचं निर्माण करण्याचं काम करतोय आणि त्या पद्धतीने निश्चितपणे काम होईल अशा प्रकारची अपेक्षा सर्व.
आज काँग्रेसने त्यांचा जाहीरनामा प्रसिद्ध केला आहे. अनेक विकासाची कामं त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलेली आहेत.
कसं आहे की लोकांच्या समोर दिशाभूल करायचं आणि बोगसपणा लोकांच्या समोर दाखवायचा, याच्यामुळे लोकांचा विश्वास 1% सुद्धा बसणार आहे. मी समजा न करताना त्यांनी जर सांगितले की आम्ही इथं स्वर्ग निर्माण करू, होईल स्वर्ग निर्माण. स्वर्ग निर्माण करण्याचं नाही, तुम्हाला पाणी आणण्याची संधी तुम्हाला दिली होती. तुम्ही एवढे वर्ष मुख्यमंत्री, 8.5 वर्ष कुणालाच संधी मिळाली नाही. नाईक साहेबाच्या नंतर एवढा दिवस मुख्यमंत्री कोणी राहिला नाही आणि त्याच पद्धतीनं तुम्ही मंत्री होता, तुमच्या ताब्यात महापालिका आहे, नगरपालिका आहे, तुम्ही काय दिवे लावले? कुठल्याही प्रकारच्या विकासात्मक केलं नाही. त्या ठिकाणी सत्तेचा उपयोग स्वतःच्या विकासासाठी केला. मी सांगत बसलो तर तुम्हाला लीला अमोर कहाणी आहे, कारण आम्ही एकत्रपणे काम एकत्र त्यांनी सांगितलं जसं की मी 2 महिन्यात पाणी आणतो, आलं का पाणी आपल्या इथं? नाही आलं. आणि म्हणून हे चुकीचे लोकांना आश्वासन लातूरच्या जनतेला त्यांचा जो काही खोटारडेपणा आहे तो 100% माहिती आहे. त्यांच्या बोलण्यावरती कुणी विश्वास ठेवणार नाही, कारण सत्ता त्यांच्याकडे अनेकदा आल्या पण त्याचा उपयोग स्वतःच्या स्वार्थाशिवाय त्यांनी काही केला नाही. याचा विश्वास निश्चितपणे जनतेला आहे. जनता ही निश्चितपणे भारतीय जनता पक्षाच्या पाठीशीच आपला आशीर्वाद आणि आपली शक्ती उभा करेल याचा आम्हाला विश्वास आहे पूर्ण.